काही नाही सर, तुम्हाला 3 लोकांना ॲड करायचं आहे आणि ते 3 लोक आणखी 3 लोकांना ॲड करतील, म्हणजे तुम्हाला तुमचा पैसा मिळून जाईल. आता हा स्कॅम तुमच्याबरोबर पण झाला असेल किंवा अशी ऑफर तुमच्याकडे पण आली असेलच, ज्याला आपण मल्टी लेवल मार्केटिंग असं म्हणतो. पण आता यावरूनच जगाला मोटिवेशन देणाऱ्या दोन मोटिवेशनल स्पीकरमध्ये वाद झालेत. त्यांचं नाव आहे Vivek Bindra आणि sandeep maheshwari. आता हे सगळं प्रकरण काय आहे व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेऊयात. नमस्कार, मी संजना, तुम्ही पाहताय TOD Marathi. आता या दोघांबद्दल आपण आधी थोडं थोडं जाणून घेऊयात. sandeep maheshwari हे एक मोटिवेशनल स्पीकर आहेत आणि यूट्यूबर आहेत. त्यांचे अनेक कार्यक्रम असतात, त्यांचे व्हिडिओ तुम्ही पाहिले पण असतील. आता वळूयात Vivek Bindra यांच्याकडे. हे देखील एक यूट्यूबर आहेत, मोटिवेशनल स्पीकर आहेत आणि पेशानं डॉक्टर देखील आहेत. याशिवाय बडा बिझनेस प्रायव्हेट लिमिटेडचे ते संस्थापक देखील आहेत. आता या वादाची जी स्टोरी आहे ते एका पिक्चरच्या स्टोरीसारखी आहे, म्हणजे आरोप प्रत्यारोप आणि डिजिटल वॉर सगळं वेगळंच आहे. तर त्याचं झालं असं की sandeep maheshwari यांनी त्यांच्या यूट्यूब चॅनलवर एक व्हिडिओ टाकला होता. त्यामध्ये दोन मुलं होती आणि त्यांना एक बिझनेसमध्ये स्कॅम झाला होता. या मुलाने एका यूट्यूबरकडून एक कोर्स केला होता, ज्यासाठी त्यांनी 50,000 रुपये मोजले होते. तर दुसऱ्या मुलाने देखील तेच केलं होतं, मात्र त्या कोर्ससाठी त्यानं 35,000 रुपये मोजले होते, असं त्यांनी त्या व्हिडिओत सांगितलं. मात्र यातून त्या मुलांना काही फायदा झाला नाही, उलट त्यांना हा कोर्स इतरांना विकायला सांगण्यात आला किंवा आणखी मुलं त्यामध्ये ॲड करायला सांगितली, अर्थात त्यांना मल्टी लेवल मार्केटिंग करायला सांगण्यात आलं. म्हणजेच काय, तर तुम्हाला माहिती आहे की आपण खड्ड्यात पडलोय, पण दुसऱ्यांना देखील तुम्हाला खड्ड्यात पाडायचं असतं. म्हणजे असं मी नाही म्हणत आहे, तर मल्टी लेवल मार्केटिंग म्हणजे हे असं असतं, अशी टीका केली जाते. आता हेच तर दोन पोरांसोबत झालं आणि मग काय, माहेश्वरी यांनी याबद्दलच त्यांच्या व्हिडिओत सांगितलं, मल्टी लेवल मार्केटिंग बाबत भाष्य केलं आणि व्हिडिओ पब्लिश केला. महत्त्वाची गोष्ट काय होती, तर त्यांनी त्या व्हिडिओत कोणाचंही नाव घेतलं नव्हतं. फक्त त्यांनी यात असं म्हणलं होतं की एका मोठ्या यूट्यूबरकडून हे केलं जाते, बरं का. आणि काही दिवसांनी लगेचच Vivek Bindra यांनी त्यांच्या त्या व्हिडिओवर आक्षेप घेतला आणि त्यांनी या व्हिडिओवर आक्षेप घेतल्यामुळं लोकांना कळायला लागलं की तो मोठा जो यूट्यूबर आहे ते Vivek Bindra आहेत. आता यापुढची स्टोरी थोडीशी इंटरेस्टिंग आहे, त्यामुळे व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. मग काय, sandeep maheshwari यांनी व्हिडिओ टाकल्यानंतर आक्षेप घेण्यात आला आणि नंतर sandeep maheshwari यांनी एक पोस्ट केली आणि त्यामध्ये त्यांनी असं लिहिलं की हा व्हिडिओ डिलीट करण्यासाठी माझ्या टीमवर दबाव टाकला जातोय. खरं तर ज्या व्यक्तीने हा घोटाळा केलाय त्या व्हिडिओत उघड झालाय. खरं तर ज्या व्यक्तीने हा घोटाळा व्हिडिओमध्ये उघड केलाय त्याला त्याचं स्टेटमेंट बदलण्यासाठी बरेच कॉल येतात आणि मला माहिती आहे की मी एकटा नाही, तुम्ही सर्वजण माझ्या पाठीशी उभे आहात. आणि मग काय, या डिजिटल वॉरची सुरुवात झाली. त्यानंतर मग परत Vivek Bindraंनी एक पोस्ट लिहिली आणि त्या पोस्टमध्ये अर्थात Vivek Bindraंनी फारच लिहिले, पण मी थोडक्यात तुम्हाला त्याचा सारांश सांगते. त्यांनी त्या पोस्टमध्ये असं लिहिले की संदीप भाई, मी तुमचा नवीन व्हिडिओ पाहिला, मोठा घोटाळा स्कॅम.
तो माझ्याशी आणि माझ्या कंपनीशी संबंधित आहे हे तुम्ही सांगितलं, त्यामुळे मला याबद्दल माझ्या अधिकृत IDसह खुलेपणानं चर्चा करायला हवी आहे. मी पुन्हा तुमच्या शोमध्ये येण्यास तयार आहे आणि खुलेपणानं चर्चा करण्यास तयार आहे. मी तुम्हाला खुलं आव्हान देतोय, वास्तवाला सामोरं जाण्याची हिंमत तुमच्यात आहे का, असा सवाल त्यांनी केलाय आणि चर्चा करायला तयार असल्याचं आव्हान देखील दिलं. आणि मग काय, त्यांना उत्तर देण्यासाठी माहेश्वरी यांच्या टीमकडून एक पोस्ट केली गेली आणि त्यामध्ये त्यांनी लिहिले, विवेक बिंद्रा यांच्या 3 चुका. पहिली म्हणजे माझ्या टीमनं कोणाचंही नाव घेतलं नाही किंवा कोणालाही लक्ष केलं नाही. हा व्हिडिओ लोकांच्या जनजागृतीसाठी होता. दुसरी मोठी चूक, त्यांनी त्यांच्या लोकांना माझ्या घरी आणि ऑफिसमध्ये पाठवायला सुरुवात केली. का? तो माझा मित्र किंवा शत्रू नाहीये, ते मला का घाबरवतायत याची काहीच गरज नव्हती. ही त्यांची दुसरी मोठी चूक. आणि तिसरी मोठी चूक म्हणजे ते खरोखर काहीतरी बालिश करण्याचा विचार करतायत आणि हीच त्याची तिसरी मोठी चूक असेल असं लिहून त्यांनी खाली #StopScamBusiness असं देखील लिहिलंय. आणि यानंतरच सोशल मीडियावर हॅशटॅग आणि मीम्सचा पाऊस सुरू झाला आणि हा वाद सगळीकडे बातम्यांचं कारण ठरलं. आता हा होता या दोघांमधला वाद जो तुम्हाला कळला असेल. आता हा वाद सुरू असताना दुसरीकडे विवेक बिंद्रा यांच्या अडचणी वाढलेत, कारण विवेक बिंद्रांविरोधात नोएडा पोलिसात गुन्हा दाखल झालाय आणि हा गुन्हा त्यांच्या पत्नीने दाखल केलाय. बिंद्राच्या पत्नीने असे आरोप केलेत की तिला मारहाण करण्यात आली आहे. अवघ्या 8 दिवसातच पत्नीने पोलिसात त्यांच्या विरोधात तक्रार केली आहे. 14 डिसेंबरला त्यांच्या पत्नीने आरोप केलाय की पती खूप मारहाण करतात. पोलिसांनी या प्रकरणी तक्रार मिळताच गुन्हा दाखल केला. त्यामुळे हे गुन्ह्याचं प्रकरण आणि हे डिजिटल वॉर हे दोन्ही कुठंपर्यंत चालेल हे पाहणं महत्त्वाचं आहे. आता स्टोरी तुम्हाला कळली आहे, त्यामुळे चूक कोण बरोबर कोण हे तुम्ही ठरवायचं आहे. तुम्हाला माहेश्वरी आवडतात किंवा बिंद्रा आवडतात म्हणून पाठिंबा देण्यापेक्षा नेमकं खरं काय हे समजून घ्या आणि पैशाची गुंतवणूक करताना अनेकदा विचार करा. तुर्तास या व्हिडिओत आपण इथेच थांबूया. अशाच व्हिडिओसाठी TOD मराठीच्या फेसबुक पेज आणि यूट्यूब चॅनलला फॉलो आणि सबस्क्राईब करायला विसरू नका.
Times of democracy, TOD Marathi, लोकांकडून लोकांसाठी.